आपल्या SK Aagri Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनत आहे दुधी कोफ्ता करी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मी एक दुधी घेतला आहे खिसून, त्याच्यानंतर बेसन घेतलं आहे एक वाटी, आलं आणि मिरचीची पेस्ट घेतली आहे, अर्धा चमचा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा मीठ घेतला आहे, अर्धा चमचा धनिया पावडर घेतली आहे आणि थोडंसं ओवा घेतला आहे. आपण दुधीचं पाणी काढून घेतलं आहे. आता आपण त्यात बेसन घालून घेऊया. आधी मी अर्धाच वाटी बेसन घालते, पूर्ण एक वाटी घालत नाही, बाकी ठेवते. त्याच्यानंतर हे आलं आणि मिरचीची पेस्ट आहे ती घालते. हा आपला लाल मसाला आहे, थोडीशी हळद, हे मीठ आहे, धनिया पावडर आणि ही ओवा आहे. हे मी थोडीशी हातावर चुरून टाकते. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आपल्याला अजून थोडंसं बेसन हवं आहे, आपण घालून घेऊया. आता ही आपण आपली कोथिंबीर घालून घेऊया. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आपण याचे कोफ्ते बनवून घेऊया. आपण कढई गॅसवर ठेवली आहे आणि आपली कढई गरम झाली. आपण आता तेल घालून घेऊया. आपण हे आपलं बेसन 10 मिनिटासाठी भिजवून ठेवलं होतं. आता आपण हे कढईत टाकून घेऊया. आपले आता हे कोफ्ते लाल झाले आहेत, आपण काढून घेऊया, बघूया.
आपण आपले सगळे कोफ्ते काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण आपले बाकीचे पण उरलेले बनवून घेऊया. आता आपल्याला कोफ्ता करीच्या फोडणीसाठी हे लागणारं साहित्य आहे. मी 3 टोमॅटो घेतले आहेत, ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत बारीक. आणि आलं आणि मिरच्यांचं थोडासा ठेचा लागणार आहे, तो आपण बारीक करून घ्यायचा आहे. 1 चमचा मसाला आहे, थोडंसं जिरं, 1 चमचा धनिया पावडर, थोडंसं हिंग, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. आपण कढई ठेवून घेतली आहे फोडणीसाठी. कढई आपली तापली आहे, आपण तेल घालून घेऊया त्याच्यात. आता हे जिरं घालून घेऊया. थोडंसं गॅस कमी करूया आणि थोडंसं हे हिंग घालूया. आता आपलं हे वाटण घालूया, आलं आणि मिरची. आता धनिया पावडर घालूया, थोडीशी हळद आणि आपला हा मसाला. आता हे चांगलं मिक्स करूया. आणि हे टोमॅटो आपण वाटून घेतले होते ते घालूया. आणि हे आपण वाटणाचं पाणी होतं ते घालून घेऊ. आता ह्याला चांगली उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. आपलं मीठ राहिलं होतं टाकायचं, आपण मीठ टाकूया. हे आपण आधी कोफ्त्यात मीठ घातलं आहे म्हणून थोडंसंच मीठ घातले. तर आता ह्याला आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे, हे बघा पाहू शकता. आता आपण ह्यात कसुरी मेथी घालून घेऊया आणि थोडंसं बेसन घालूया, एक अर्धा चमचा आहे. आता आपण हे चांगलं पुन्हा भाजून घेऊया, एक 2-3 मिनिटं चांगलं परतूया. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे म्हणजे आपला मसाला भाजला आहे हा. आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया.
अजून थोडं घालते मी पाणी. आता ह्या पाण्याला आपल्या चांगली उकळी येऊ दे. आपण आधी गरम मसाला घालून घेऊ ह्याच्यात. आपण गरम मसाला घालून घेऊया. आणि आता ह्याला आपण झाकून ठेवूया एक उकळी येईपर्यंत. आता आपण झाकण ठेवून घेऊया. आपले 5 मिनिटं झाले आहेत. आपण बघूया उकाळ आलाय. आपल्या भाजीला चांगला उकाळ आलाय. आपण त्यात हे कोफ्ते घालून घेऊया. आता आपण कोफ्ते घालून घेतले आहेत आपल्या भाजीत. आता आपण यांना पुन्हा एक 5 मिनिटं उकळी काढूया. 5 मिनिटापर्यंत. तर आपण झाकण ठेवूया पुन्हा. आपली 5 मिनिटं झाले आहेत. आपण बघूया आपल्या भाजीला चांगला उकाळा आला आहे. आपली भाजी तयार आहे. आपण आता ह्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया. आणि आता गॅस बंद करून घेऊया. आपली ही दुधी कोफ्ता करी तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like, share आणि subscribe करा.